भंडाऱ्याच्या साकोलीतील मुख्य तलाव फुटला. चारशे हेक्टरवरील पिकांसह शहरात पाणीच पाणी, महामार्ग वाहतुकीसाठी बंद. भंडाऱ्याचा साकोली येथील जुना शहरात असणारा मुख्य तलाव पहाटेच्या सुमारास फुटल्याची घटना घडली आहे. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला होता आणि तलाव फुटण्याची शक्यता साकोलीचे माजी नगरसेवक मनीष कापगते यांनी काही दिवसांपूर्वी व्यक्त केली होती. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने आज पहाटे हा तलाव फुटला. तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यानं परिसरामधील शेतशिवारात सध्या जलमय स्थिती निर्माण झाली आहे. तलाव फुटल्यानं साकोली ते चंद्रपूर हा महामार्ग बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर तलावाची पाळ फुटल्यानं साकोली लाखांदूर महामार्गावरून ते पाणी प्रवाहित होत असल्यानं या परिसरात असलेले सुमारे चारशे हेक्टर शेतजमीन जलमय झाली आहे. शेतातील पिकं पाण्याखाली आली आहेत आणि त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. साकोली शहराच्या जुन्या वस्तीत असलेल्या नव्वद एकरातील माजी मालगुजारी तलाव, ज्याची जलसंचय क्षमता एकशे वीस T S T C M एवढी आहे आणि हा तलाव पहाटेच्या सुमारास फुटला आहे. मागील आठवड्यात अतिवृष्टी झाल्यानंतर तलाव तुडुंब भरला होता. तलावाची पाळ फुटल्यानं साकोली लाखांदूर महामार्गावरून पाणी प्रवाहित होत होत असल्यानं या परिसरात असलेले सुमारे चारशे हेक्टर शेतजमीन जलमय झालेली असून पिकं पाण्याखाली आली आहेत.
शेतकऱ्यांचं कालच्या प्रसंगामुळे आणि तलाव फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. जवळपास माझ्या शेतीसकट अन्य बाकीचे शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर स-, संप-, सफर झालेले आहेत आणि त्यांना आता कुठेतरी आधार पाहिजे. त्यांना म्हणजे आता धान्य होणार नाही, पिकं येणार नाही आणि हे काहीच न झाल्यामुळे त्यांना जीवनाचं त्यांचं जीवन चरितार्थ चालवायलासुद्धा त्यांना जागा नाही. आणि म्हणून तातडीनं शासनाने आता ज्या का-, कारवाई ज्यांना ज्यांच्यावर करायची त्या अधिकाऱ्यावर त्यांनी कारवाई करावी. मात्र शेतकऱ्यांना त्वरित ब-, हेक्टरी, अ, ब-, जवळपास पन्नास हजार रुपये आपण तो पैसा उपलब्ध करून द्यावा अशी माझी शेतकरी म्हणून मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Bhandara.